अंत्यसंस्काराच्या संदर्भातील राज ठाकरे यांच्या सूचनेवरून, वक्तव्यावरून नितेश राणेंनी सवाल उपस्थित केलेला आहे. सगळ्या सूचना हिंदू समाजालाच का? बकरी ईदला बकरी कापू नका अशी सूचना का केली जात नाही? हिंदू समाजातील परंपरांना कुणीही हात लावू नये असं नितेश राणेंनी म्हटलंय. हिंदू धर्मात अंत्यसंस्कार करण्यासाठी लाकडांचा वापर केला जातो, हिंदू धर्मातली ही परंपरा बदलण्याची गरज आहे असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं होतं आणि त्यावरूनच राणेंनी सवाल उपस्थित केलाय. राज ठाकरे यांनी ग्लोबल वॉर्मिंगच्या पार्श्वभूमीवर अंत्यसंस्काराची पद्धत बदलण्यासंदर्भातलं एक वक्तव्य केलेलं होतं, म्हणजे त्यांनी तशा स्वरूपाची सूचना केलेली होती. मात्र राज ठाकरे यांच्या त्याच वक्तव्यावरून नितेश राणेंनी सवाल विचारलाय.
आपल्या धर्मामध्ये, या देशामध्ये हजारो लोक आज ज्याला जातात, मरतात, त्यांचे अंतिम संस्कार हे लाकडावरती होतात. ही लाकडं कुठून येतात? आज ती जी जंगलतोड होते त्या सगळ्या जंगलतोडीचा सर्वाधिक जर समजा लाकडाचा पुरवठा जर कुठे होत असेल तो स्मशानभूमीमध्ये होतो. आणि इलेक्ट्रिकवरच्या ज्या काही तुमच्या आहे त्या काय म्हणतात त्याला, विद्युत दाहिनी, याचं देशभरामधलं प्रमाण 0.1% पण नाहीये. आपणच आपल्या धर्मामधल्या अनेक या सगळ्या परंपरा या सगळ्या जागवण्यासाठी, जगवण्यासाठी म्हणून आपण इतक्या मोठ्या प्रमाणावरती जंगलतोड करतो. मला असं वाटतं याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. थोडीशी या बाबतीत विचार बदलणं गरजेचं आहे. आपल्याला वाटत असेल की आपण काय काय करतोय, आपण धर्माबद्दल बोलतोय, ही परंपरा पारंपरिक आजपर्यंत चालू आली, पण काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील. ज्यांच्याकडे मुबलक जंगलं आहेत जगभरामध्ये त्यांच्याकडे खाली पुरतायत, आणि आमच्याकडची जंगलतोड ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होते, ती जातायत कुठे लाकडं ही पण पाहणं गरजेचं आहे. आपण मला असं वाटतं राज्य सरकारने, केंद्र सरकारने या विद्युत दाहिन्यांचं प्रमाण सगळ्यात जास्ती वाढवलं पाहिजे.
काय सगळेच सल्ले आणि सगळ्याच सूचना या हिंदू समाजालाच का दिल्या जातात, हा माझा मूळ प्रश्न आहे. मग बकरी ईदला बकरी कापू नका अशा पद्धतीचे सल्ले का देत नाही? तिथे मग प्राण्यांची कत्तल होत नाही का? मग सगळेच सल्ले मला राजसाहेबांना, एक प्रखर हिंदुत्ववादी नेते आहेत, त्यांना मला विनंती करायची आहे की हिंदू समाजामध्ये वर्षानुवर्ष चालू असलेल्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्याला कोणीही हात लावता कामा नये.